चला, डोक्याला तेल नव्हतं, प्रवासाला तर सुरुवात झाली. हा आमच्या गावाचा गणपती, गणपती बाप्पा मोरया.
बा मोरया.
पालीची यात्रा जवळ आल्या, अकरा तारखेला यात्रा आहे. अकरा का दहा तारखेला रे? हा, अकरा तारखेला यात्रा आहे, त्यामुळे आत्ताच दुकानं बघा लोकांनी <clears throat> मांडून ठेवलं. हा पालीचा खंडोबा आमच्या इकडचं प्रसिद्ध देवस्थान आहे. कधी आला इकडे तर नक्की भेट द्या. काय म्हणली बाई? जय म्हणली काय?
हो.
खंडोबाच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
आता इतक्या लांब जायचं आहे म्हटल्यावरती पेट्रोल तर टाकलं पाहिजे. पेट्रोल टाकायला टाकी फुल केली पाहिजे. विक्रम, फुल करा टाकी. सध्या तरी आठशे तीस मध्ये आमच्या गाडीची टाकी फुल झाली आहे आणि एवढ्यात कमी तेलात आम्ही तिथं पोचीन असं काही वाटत नाही मला. चला आता हायवेवरती व्हिडिओ बंद करणार आहे, कारण वाऱ्यामुळे आवाज काय येणार नाही. आमच्या प्रवासाला आता हायवेवरून सुरुवात झाली आहे. चला बाय बाय. आत्ता आम्ही थांबलो नाश्ता करायला. माझा आहे उपवास, त्यामुळे मी मागवले फ्रेंच फ्राईज. ते काय असते ते काय माहीत नाही, राहुल पहिल्यांदा खायचं काहीतरी, उपवासाला चालतं ते. विक्रमनं काय मागवलंय? मसाला डोसा. कितीच आहे? पन्नास रुपयाचा मसाला डोसा मागवलाय का? मी सत्तर रुपयाचं. आईच्या गावात काय आहे ते खाऊया आपण सोबत. चालतंय, बघतो ऑर्डर झाले का. झाले का हो दादा? किती वेळ लागेल? हम्म? थोडं थांबायला लागेल, दोन मिनिट. चला आले आपले फ्रेंच फ्राईज. नाव फ्रेंच फ्राईज आहे पण आहे ते मात्र हे तळलेलं बटाटच. करतो आता आम्ही सुरुवात जेवाय. त्यापेक्षा खिचडी मागवली असती तर अंगी लागलं असतं. असं झालं आता कधी संपते हे
ह्याला संपना म्हणून ह्यानं माझ्या पडत टाकले.
<laughs> कोण बघू न बघू व्हिडिओ बनवायचा आहे ना व्हिडिओ. आमचं सबस्क्रायबर आहे ती बारा, बघाय नाही कोण, तरी पण बनवणार व्हिडिओ टाकणार. दही शिल्लक राहिलं होतं त्यातलं, त्यांच्याकडनं साखर घेतली. म्हटलं आता ते तरी कशाला सोडायचं, साखर टाकून खाऊया. अयो वेग जाते बाहेर. काय आपण शेवटी गावाकडचे आपण, त्यामुळे दही आपल्या आवडीची गोष्ट आहे, खातो.
सध्या आपण समृद्धी महामार्ग पशी थांबलोय. मला हा रस्ता लय आवडतो, मला ह्याच्यावरती एकदा प्रवास करायचा आहे. तीन आणि तीन सहा पदरी रस्ता आहे ना विक्रमा? का आठ? आठ पदरी रस्ता आहे ह्यो. सकाळच्या साडेपाच वाजले. काल रात्री सात वाजता आम्ही इथं पोचलो. आता आम्ही निघालोय हरिहरसाठी. चला आता तिकडेच भेटू. इथून आता हरिहर किती किलोमीटर आहे?
पन्नास.
पन्नास किलोमीटर आहे हरिहर. इथून आता किती वाजेपर्यंत पोहोचणार आपण?
आता किती वाजले?
आता साडेपाच,
सात वाजेपर्यंत पोहोचू आपण.
सात वाजेपर्यंत हरिहरपर्यंत पोहोचणार आपण. तिथे गेल्यावर पोहे घेतल्यात, कुणाल भैयाच्या मम्मीने बनवल्यात, ते पोहे खायचे आणि किल्ल्यावरची सैर करायची आता विक्रम.
ऐसा हो क्यों कि लगता है हासिल सभी है जो तू.
आता म्हणलं पोहोचेपर्यंत चांगला आराम करावा. सी एन जी भरायला गाडी थांबली. अर्धा तास झालं वाटच बघतोय सी एन जी भरायचं. आलाय नंबर आता, चला. हरिहरला जायच्या अगोदर आम्ही इथं त्र्यंबकेश्वरवरती आलोय. म्हटलं जाता आता आमची वॅगनर लावली तिथं अहो, तुमच्या टॅक्सीमधनं कुठं जाऊ. जाता आता म्हटलं आधी दर्शन करून जावं इथं. तरी पण गर्दी आहे, तर माणसं निघालेत दर्शनासाठी. चला, हर हर महादेव. सध्या एवढी गर्दी बघून आम्ही असं ठरवतोय की आता इथून माघारी जायचं, पुन्हा माघारी येतो आम्ही दर्शनाला. सध्या हरिहरला जायचंय, मग हरिहर बघून मग नंतर इथं दर्शनासाठी येणार. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरला इतक्या लवकर जरी आलं ना तरी इतकी प्रचंड गर्दी आहे. अजून आत देवळात पण माणसं आहेत. आम्ही विचारलं तिथं तब्बल दोन तास तिथं थांबायला लागणार. किती पण लवकर या, गर्दी असणारच.
जरा गार हवा खातो हम्म, मस्त वाटतंय आता.
ते जे टोक दिसतंय ना ते आहे हरिहर, तिथं जायचे आता आपल्याला. एवढ्या लांबून बघूनच असलं भयंकर दिसतंय, तिथं गेल्यावर काय होईल आता काय माहित.
बस काय
तिकीट काढले प्रत्येकी तीस रुपये, तिघा जणांचं नव्वद रुपये तिकीट आहे. आता पार्किंगसाठी आलोय आम्ही, पार्किंगसाठी पन्नास रुपये तिकीट आहे.
चालेल ना पार्किंग. किती पार्किंग? किती?
आता इथून वरती परत चढत जायचंय, भरपूर लांब आहे तसं.
किती पार्किंगचे?
जायचं आता हळूहळू, त्यामुळे उन्हाच्या अगोदरच आलोय आम्ही.
काय करतो?
चला, गाडी तर पार्क केली आहे, आता जायचंय त्या टोकावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
टेंट घेतला पाहिजे आपल्याला.
टेंट घ्यायचं की?
आम्ही घेतला होता ना.
टेंट कितीला या?
हा
अकराशे बाराशे रुपयाला टेंट आहे.
हा टेंट अजून ते मधली मॅट असते ना ती गोल करू.
समोर काही लोक थांबलेत, त्यांचा विचार चाललाय की एवढा मोठा किल्ला आपल्याला चढा येईल का नाही, त्यामुळे ते आता बहुतेक येणार नाहीत वाटतं वरती. काय आहे, महाराजांचा काळच तसा होता, भली भली दमली ते, कुणाचं पण काम नाही. मेन एंट्री गेट हे किल्ल्याचं आहे. आता इथून वरती खरा प्रवास सुरू होतो. चला, सारखं सारखं चला म्हणून. काय झालं, काय करायचंय? चल, पोहे आणले तो, पोहे खायचे ना, तर पोहे खाऊन जातो वरती.
नाश्ता करायचा. चांगला नाही.
साध्या माणसाकडे आपलं साधे राहणीमान.
बरं माहिती अजून नाही.
अजून गरम आहे ते.
मग
किती दिलं ताटल्या?
दोन
मला डबे झाकणात दे मग.
थांब लगेच दाखवतो.
बस आहे, बस बस.
अरे घे, थांब रे, हे संपणार नाही मग.
एवढे एवढे थांबणार नाही. चल जय, तू जा.
मग एकात खाऊया दोघं विक्रम. नको बाया, तू खा, असू दे.
अरे तू घे ना, कशाला संपून जातील एवढं थोडं आपण ठेवायचं, घे ना.
आत्ताशी तीस टक्के आम्ही वरती आलोय. भयंकर चढ आहे हा. ए इकडे व्हिडिओ चालू केला म्हणून पळू नकोस,
काय काय समोर माझा स्पीड एवढा मोठा
नाहीतर जाऊची. हम्म, तर
तुला बघायचं का परतून दे पण.
नको नको.
मग
आत्ताच इथे एवढं जबरदस्त आहे, पुढे गेल्यावर कसलं भारी असेल.
जय ये
वरती कालवा चाललाय बघ.
कुठून जाऊ? हा जरा अवघड आहे.
कुठनं तो कुठे गेलाय?
हा तो पण इथून फिरून इथं आलाय.
तर तो काय ह्याच्या आधी आलायस होय?
मी आलो नाही पण बघ.
थांब आता फोन बंद करतो बाबा. कंटेंट घरात त्या लावत हा टिकून चढलं पाहिजे. आता हे धरायला चालू झाले. खालनं याचं बिना धरता तेव्हाच माणूस दमतंय. आता इथनं कुठे चढायचं विक्रम? हा हा जरा बरा आहे रस्ता निम्म्यात आल्यावर. तिथपर्यंत जरा सरळ वरते. खरी माझ्या वरतीच येणार आहे पण भयंकर आहे. आपल्यातलं एक जण माघार येईल ना,
तिघं पण येऊ मागं.
रस्सी बांधायला लागली एकमेकांना.
नाही एवढा काही हे नाही म्हणजे.
एवढा सरळ नाही ना. असल्या भयंकर गाडावरती सुद्धा हे दादावरती पाणी घेऊन निघालेत, कारण पर्यटकांना वरती काही आवश्यकता लागली. आयला काय बोलतोय मी. असल्या भयंकर किल्ल्यावरती सुद्धा हे दादा पाण्याच्या बाटल्या घेऊन निघालेत, कारण काय होतं जास्त वरती चढत चढत गेलं की तहान वगैरे लागते. पाणी संपलं की पुन्हा त्यांना पाण्याची सोय व्हावी, त्यांना मदत व्हावी म्हणून.
कोई बात नहीं, चलो और ऊपर चलते हैं.
शोक.
मोटिवेशनल सॉन्ग
विक्रम, काय कर?
काठी घेऊन आला पाहिजे होतं लागा, ते डायरेक्ट बॅग धरतोय.
ते बॅगच धरतय, ते बॅगच.
ही हे खरी रियालिटी आहे इकडे. युट्यूबवर बघून याचाल तोंडवर करून.
अरे, घेतली हो पाहू.
हे हे हे
हा.
के फिरना मतलब.
चला भाऊ, लवकर गिरा.
चला चला वर जाऊया ह्यांच्या.
विक्रम, तुझ्या मागं पाहिजे.
मी एका फोटो थांबा, एका मागे थांबा माझ्या.
हमारी ले लो भैया, एक भैया एक फोटो बस. अरे अरे
फोटो बिटो काढायचे ना ते माकडे येतात बॅग.
हमको आने दो आपके साथ ही आने दो हमको भी.
कुठं आहे कुठं आहे तुझी काय अडचण आहे बाबा, जा ना इकडे.
त्यांनी बघितलंय ना ते मागणं.
काय नाही आमच्या खिशात.
ते मागचं.
या दरवाजापाशी आलोय आम्ही निम्म्यात. मला हे माकडांचंच भ्या वाटतंय, चुकून फोन बिऊन घेऊन गेलं तर अवघड आहे. तसं इतकं भयंकर आहे वरून, काय दिसतंय का? असला कडा आहे.
चालेल असं पण, असं पण चालेल.
स्कार्फ वगैरे पडले तिथं. अजून पायऱ्या चालू झाले का विक्रम?
बरोबर, मी तर पायऱ्याच घेतो.
आता पायऱ्याच आहेत का? बस.
वाढवून गेलं टेन्शन नाही. खरंच ते ते पाहिलं म्हणजे मेन आहे फोटो काढायला. तो सीन आहे खरं.
कसं आहे भयंकर.
अभी तो वहां जाना अपने को.
हे वरती पठारच आहे, त्या व्यतिरिक्त दुसरं काय असं नाही, फक्त पायऱ्याच भयंकर आहे त्याच्या, त्या चढायला जास्त मजा येते. मी म्हटलं होतं या किल्ल्यावरती सेल्फी स्टिक हातात घेऊन यावं. छे, सेल्फी स्टिक हातात घेतली की आपल्याला कायमचं जायला लागेल इथनं. पायऱ्या धरायच्या का सेल्फी स्टिक हातात घ्यायची? भयंकर आहे गड, एकदा येऊन बघा, जबरदस्त आहे. आता आम्ही निघालोय ब्रह्मगिरी पर्वत रांगेला. आता निम्मा रस्ता चढलाय. नाशिकमध्ये आला तर इकडे नक्की भेट द्या, कारण खूप काही बघण्यासारखं आहे इथं. फक्त पायऱ्यालाही चढायला लागतात एवढंच. तुम्हाला दाखवतो आणखी किती अंतर आहे. दिसते का? तिथे त्या टोकाला जायचं आहे वरती. इथं महादेवांच्या जटाचा आकार आहे, त्यांच्या गुडघ्याचे ठसे आहेत आणि त्यांच्या पावलांचं वन आहे. त्यामुळे कधी नाशिकला आलं तर इथं नक्की भेट द्या.
पटापटा मग ते टाइमपास नको असं.
जितकं वाटलं होतं तितकं अवघड नाही, अवघड नाही, सोपं आहे.
सोपं नाही, सोपं नाही, नाही सोपं.
इथून इथून वरती पोचतोय बरोबर.
विक्रम बसलास होय? कसं वाटतंय तुला एवढा डोंगर चढून?
खूप भारी. हा माझं मीटर काम झाले. बंद कर मोबाईल पहिला.
माझ मिटलंच पाहिजे आता, एवढ्या हौसेनं आलायस वरती तर गेलं पाहिजे.
हौसून आलेला नाही, हौसून घेऊन आला इथं मला.
बघूया की वरती भारी असणार आहे. ब्रह्मगिरीचं पठार हे दिसताना काहीच असं दिसतं, लगेच पोचते वरती. तसं आता थोडंच राहिले, अर्धा तास लागला आम्हाला खालून वरती यायला. न थांबता, थांबून आलं तर मग उशीर लागणार. आलो एकदाच ब्रह्मगिरीचं पठार
ए
खरंच बघायला खूप सुंदर आहे.
आले कुठे इकडे जायचे अजून वर.
लांब पण आहे भरपूर. अजून वरती जायचं आहे, कुठं जायचं आहे? मजा येते यार, वेळ लागतो पण चढायला. आता किती, एक अर्धा तास, साडेतीन पाऊण तास लागतोय वरती यायला. मागे पण आहे काहीतरी, पण तिकडे काय आम्ही जाणार नाही, मला काय माहीत नाही तिकडे काय.
इथं आहे जाऊ बरं.
वरती वारं पण भारी सुटले. इथं आल्यावरती सगळा थकवा जातोय बघा वाऱ्यानं.
मिसळ
तर खाली थांबलं की असं सगळं गुहे गुहेतनं ते रस्ता आहेत ना दोन्ही साईडला पण भिंती, त्यामुळे मग ते असं खूप कोंडल्यासारखं होतं.
कांदे इथं वर आले बघायचं
थंडीच्या दिवसात पण तुम्हाला घाम येईल, वरती आल्यावर गार लागेल, ती वेगळी गोष्ट आहे.
हम्म
भारी आहे बघायला.
ब्रह्मगिरीला.
हे जे आहे ते महादेवांची जटा आहे, हा त्याचा वन. हे छोटंसं देऊळ आहे वरती पठारावरती, आणि हे हा त्यांच्या गुडघ्याचा वन. इथे एक आहे आणि या बाजूला एक गुडघ्याचा वन आहे.
हा हा, एकच आहे.